श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सगळे? ही पहा, माझी तुळशीची उंबऱ्याची पूजा झाली. मी सगळ्यांना अगोदर आवरून देते, मग माझी पूजा वगैरे सगळं आवरते. मुलं हे सगळे गेलेत, आता स्कूलला गेलेत मुलं. आणि अशी माझी पूजा झालेली आहे. मी स्वामींना अभिषेक करते, नंतर ही अशी देवपूजा करून घेते. ही माझी गुरुवारची लक्ष्मीची प्रतिमा आहे, ती मी अशी मंदिरावर अशी पूजा करते दररोज त्याची पण. अशी ही मी मंदिराच्या समोर ना अशी बॉ बॉर्डरची रांगोळी काढली. पूजेनंतर सगळं आवरलं, त्यानंतर मी अशी मँगो लस्सी करायला घेतली. दोन मँगोज कट करून घेतलेत, त्यामध्ये एक वाटी दही घेतली दोन मँगोला, साखर चवीनुसार, दूध ॲड केले थोडंसं आणि त्यात ना आईस क्यूब टाकून ना असे ग्राइंड करून घेतलेत. थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोडे स्लाइस मँगो त्यांनी केले. खूप छान होते लस्सी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा माझा पहिलाच एडिटिंगचा व्लॉग आहे, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मला ते पण. Thanks for watching.